अखेर गवळी समाजाने दिला महेश कोठे यांना जाहीर पाठिंबा. गवळी समाजासह अन्य सामाजिक संघटनांनी महेश कोठे यांना पाठिंबा दिला आहे. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना समाजातील विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढू लागला आहे. सुशील रसिक सभागृह येथे महेश कोठे यांना निवडणुकीत पाठिंबा देण्यासाठी जत्रेसारखी गर्दी झाली होती. महेश कोठे शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. पदयात्रा, कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून महेश कोठे हे मतदारांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले आहेत. यामुळे यंदा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. यंदा वारे फिरले असून शुक्रवारी सकाळी सुशील रसिक सभागृह येथे महेश कोठे यांना पाठिंबा देण्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी गर्दी केली होती. शहरातील गवळी समाजातील लोकांनी महेश कोठे यांना पाठिंबा देत असल्याचे पत्र दिले. गवळी समाज अंतर्गत येणारे श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, सिदाजीअप्पा सोलापूर सा, सामुदायिक विवाह संस्था, अखिल गवळी समाज महासंघ, सोलापूर गवळी समाज कृती समिती, श्री शिवपार्वती प्रतिष्ठान, महालक्ष्मी स- सांस्कृतिक भवन, आप्पाश्री प्रतिष्ठान आदींसह राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, सोलापूर वडार समाज संस्था, जय मल्हार तालीम संघ, श्री मडिवाळेश्वर माजदेव परीट युवक कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान, मल्हार प्रतिष्ठान, चौदा एप्रिल बॉईज, निवृत्त कर्मचारी समन्वय समिती, सत्यशोधक बहुजन आघाडी, शिवराणा प्रतिष्ठान, नाथपंथी डवरी गोसावी समाज बहुउद्देशीय संस्था, सोलापूर शहर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना आदी संघटनांनी महेश कोठे यांना जाहीर पाठिंबा दिला असून
तर्फे महेश अण्णा यांना गवळी समाजाचा शंभर टक्के पाठिंबा देत आहोत. महेश अण्णांनी सांगण्यापूर्वीच आम्हाला भरपूर म्हणजे जागा, मंगल कार्यालय पुढील अजून आश्वासन दिलेले आहेत. आजपर्यंत जे आलेले आमदार, खासदार यांनी गवळी समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर आमचा समाजाचा महेश अण्णा यांना शंभर टक्के पाठिंबा आहे.
शहर उत्तरमधून धनगर समाजाच्या वतीने सर्व महिलांकडून माननीय कोठे सरांना अ, अ, पूर्णपणे पाठिंबा आहे.
सध्या सोलापूर शहरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा रागरंग गरम होत चाललेला आहे. त्यानिमित्तानं आज सोलापूर शहरातील आम्ही गवळी समाज बांधव आज या ठिकाणी महेश अण्णा यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व एकत्र या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांना आमच्या गवळी समाजाच्या लेटर पॅडवर आमच्या गवळी समाजाचा पाठिंबा या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत.
महेश अन्ना, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महेश अण्णांनी या अगोदरच निवडून यायच्या अगोदरच, आमदारकीला निवडून यायच्या अगोदरच त्यांनी आम्हाला गवळी समाजाला दहा दहा हजार स्क्वेअर फूट दोन ठिकाणी जागा देऊन त्या ठिकाणी पन्नास पन्नास लाखाचे दोन ठिकाणी दोन सांस्कृतिक भवन आम्हाला या ठिकाणी बांधून दिलेले आहेत. गेल्या वीस बावीस वर्षापासून ते आम्हाला सा सोलापूर गवळी समाज सामुदायिक विवाहासाठी मोकळं मैदान स्वयंपाकासाठी जागा, येणाऱ्या वराडासाठी जागा, खोल्या ही सर्व सोय गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ते आम्हाला उपलब्ध करून देत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जे काही आमच्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणीला महेशांना गेल्या वीस वर्षी पंधरा वीस वर्षापासून अर्ध्या रात्री जरी आम्ही त्यांना फोन केला तर आमच्या कामाला ते धावून येतात.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष एकोणीसशे छप्पन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापक, हे जे एक एक विचाराचे जे चळवळ चालवणारे सगळे जे संघटक आहेत ते आता एकत्रित झालेलं आहे. कारण हे भाजप हे आंबेडकरीच्या विरोधात आहे, कारण यांना संपवण्याचं काम या ठिकाणी आंबेडकर संपवण्याचं काम नाही काय भाजप सरकारनं करत आहे आणि हे संपवणं बघू बघू बघत आहे. तर त्यासाठी सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि महाविकास आघाडीच्या जाहीर पाठिंबा देत आहेत. दिवसेंदिवस हे आंबेडकर चळवळीचे नेते हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देत आहेत. त्या पद्धतीने शहर उत्तरचे एकमेव आणि लाडके शहर उत्तरचे आमदार महेश अण्णा कोठे हे हजारोच्या पन्नास हजारच्या लीडनं या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाहीत आणि सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि बीजेपी हे आम्ही इथून तडीपार केल्याशिवाय शांत बसणार नाही, या ठिकाणी मी असं आवाहन करतो.
अलकुंटे साहेब त्यांनी सांगितलं की अण्णांच्याकडे आपल्याला जायचं आहे, चला जाऊया म्हणलं, नुसतं भेट घ्यायची म्हणले, म्हणून आम्ही आलो. आम्ही तुमच्या पाठीशी आम्ही सहभागी आहोत, आम्ही सक्रिय भाग घेत आहोत, पुढे घेणार आहोत.
पाठिंबा आहे, अध्यक्ष काय अध्यक्ष
निर्भर बचत गटातर्फे आम्ही अण्णांनाच पाठिंबा देणार.
अधिकृत उमेदवार घरकुलचे भाग्यविधाते आमचे श्रद्धास्थान आदरणीय महेश अण्णा कोठे यांना आज सकूळ सगळे समाज सोलापूरच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
किती टक्के मतदान आहे, किती टक्के मतदान होईल?
आमच्याकडे सध्या तरी या मतदार उत्तर मतदारसंघामध्ये कमीत कमी चारशे तर घरे आहेत, चार साडेचारशे घरे आहेत उत्तर मतदारसंघामध्ये.
बावीसशे मतदान आहेत
टोटल शहरात तसं बावीसशे कुटुंब आहेत तसं शहर
नाही आपल्या, हा बावीसशे बावीसशे
बावीसशे.
बावीसशेचा पाठिंबा आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र अध्यक्ष हे आपलं वर्ण आदेश असल्यामुळं आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे आणि अण्णांना पण आम्ही पाठिंबा दिलेला आहे.